Actually सध्या आहे मी पुण्यामध्ये आणि जी आहे Bangalore मध्ये. Let me see. I know what this is. Yes yes.
<laughs>
<laughs>
So मागच्या व्हिडिओमध्ये मी एससाठी काही ऑर्डर दिल्या होत्या झेप्टोवरनं आणि एक मिस्ट्री बॉक्स तयार करून तिला तिच्या ॲड्रेसवर पाठवला होता.
Yes.
आता या व्हिडिओमध्ये
त्यातलंच हे ड्रिंक त्यातलंच हे ड्रिंक मी ओपन करते आता finally.
Yes, non alcoholic drink आहे, परत आम्ही सांगतोय.
हो, परत सांगतोय, we don't promote जे की तुमच्या हेल्थला हजार्डस असणार आहे. This is a non alcoholic fruit beer.
Yes, so concept अशी आहे की मी पाच गोष्टी सांगणार आणि एसला त्या झेप्टोवर जाऊन माझ्यासाठी ऑर्डर करायच्या आहेत. ओके, तर पहिली अशी गोष्ट एस
छान आहे ऍक्च्युली, ते छान आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे.
स्ट्रॉबेरी आहे ते वेगळं कळून येतं, म्हणजे रासबेरीपेक्षा खरंच डिफरंट आहे. आवडलं. हा, you continue.
Okay, पहिली अशी गोष्ट तू ऑर्डर कर की माझ्यासाठी एक healthy snack order.
Zepto, let me open my Zepto. एक हेल्दी स्नॅक ना.
येस, तोपर्यंत मी माझ्या दुसऱ्या हाताला नेलपेंट लावते. <laughs>
<laughs>
Okay, and let me tell you की या ज्या पाच गोष्टी आहेत, आम्ही असं चॅलेंज घेतलं आहे की पाच गोष्टी पाचशे रुपयाच्या आत आम्ही प्लेस करणार आहोत. तर माझी ऑर्डर होती चारशेपर्यंत गेली ती. आता बघू एसची ऑर्डर कितीपर्यंत जाते. पण दिस is challenging कारण आम्ही डिमांड करतो एकतर आणि त्यात तुम आम्हाला बजेटमध्ये वस्तू बसवायच्या आहेत. So this is fun.
Okay, आता मला खूप भारी सुचलंय. Okay fine. <laughs>
Okay, झालं.
नाही, थांब थांब थांब.
कॉर्नर्सला नेलपेंट लावणं is very tricky. ते पण जेव्हा तुम्ही तुमच्या डाव्या हाताने उजव्या हाताला नेलपेंट लावत असाल. Oh my god, this is like crazy deal.
<laughs>
You have you have to yeah
Struggles of being a woman. Okay, केलं. घे पुढचं.
झालं.
येस, that was quick. हा, that was quick actually.
<laughs> Okay, next मग I would also like to have some drink.
<laughs> Okay. <laughs>
बापरे, मी एक आठवडा नॉन शुगर वर राहिली आहे, त्यामुळे I think मला वीकेंडला I deserve one good beverage.
हम्म आणि ड्रिंक्स मध्ये असं म्हणजे प्रत्येक गोष्ट नाही हेल्दी करू शकत ग, हाय का नाही?
हा यार, अगं मी चहा सोडलाय, विचार कर, मी मी चहा सोडलाय.
कशाला, मी तुला एक ऑप्शन सांगते, ते जर ऍड केलं तर तू चहा पिऊ शकशील. मी पण कॉफी तशीच पितीये.
टोटका है दोस्तों।
ओके. <laughs> येस.
Okay, done.
एकच second. Yes, I think okay. <laughs> झाली, तुझ्यासाठी ड्रिंक पण झाली.
नेक्स्ट is मला एक असं काहीतरी फूड आयटम किंवा तो मला बनवावा लागेल तरी चालेल मला, but that should be non Indian.
हा. हम्म ओके, काहीतरी डिफरंट मधनं.
म्हणजे मला वेगळं क्युझिन काहीतरी ट्राय करायचं आहे. Cuisine.
I can talk English, I can walk English, I can laugh English.
हम्म okay, nice. Okay okay done.
Done.
Let's yes. <laughs>
फारच क्विक झालं ते.
म्हणजे I know की काय छान असू शकतं ना, त्याच्यामुळे.
अच्छा, ओके.
हम्म
नेक्स्ट मला असं वाटतं की जे झेप्टोवरून तू ट्राय केलंयस पण तुला असं वाटतंय की मलाही ते आवडेल, म्हणजे मी नाही ट्राय केलंय आत्तापर्यंत, असं काहीतरी असेल तर that thing.
हम्म हम्म Okay, आहे असं. Let me see my previous orders maybe. ओ हो, मी हे हे तुला आवडेल नक्कीच. अ, ते असं आहे की मी बाहेर ट्राय केलं होतं आणि मग I was happy की हे झेप्टोवर पण मिळतं, तर मी ते देते तुला. थांब जरा.
अच्छा, interessant. Let's see what is it.
Yes, added. Next सांग.
And the last thing, um, I would also like to have some nostalgia hit.
हम्म ऊ,
काहीतरी कम्फर्टिंग, नॉस्टॅल्जिक असं म्हणजे छान वाटेल मला असं.
मला समजलंय, मला मला सुचलंय मला. थांब जरा, मज्जा येते. तुला हे आवडेल.
मला तरी वाटतं आपल्याला official Zepto and Blinkit ambassadors करून द्यायला काही हरकत नाहीये.
अगदीच करून द्यायला हरकत नाही. काय प्रमोट केलंय आम्ही. जरा जर त्यांच्याकडनं अप्रोच झालं तर अजून काय, म्हणजे अह जमलंय ग, जमलंय आपल्याला, जमलंय ग.
प्लीज, म्हणजे जमलंय आपल्याला. आणि झेप्टो ॲफिलिएट पण नसतं नाही का, नाहीतर आपण ते पण ट्राय केलं असतं.
माझं तीनशे एक्केचाळीस झालंय. ओके.
वाव.
<laughs> तर ए- एखादी अजून कॅटेगरी येऊ दे. I mean हे असं मला असं वाटतं की लई स्वस्तात खुश होशील ग तू, एवढं पण नको. जर वाटलं तर अजून एखादी कॅटेगरी येऊ दे.
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
अच्छा, something that S S wants me to try, म्हणजे तिने ट्राय केलंय, मी नाही ट्राय केलंय अजून, असं काहीतरी ती आता ऑर्डर करते.
हा, ओके ओके Okay, थांब.
Okay, this is interesting. मला आत्ताच खूप एक्साइटमेंट आहे बघायची, पण ते अजून प्लेस नाही झालं.
हम्म
पण हे किती अमेझिंग आहे, राईट? म्हणजे तुम्ही झेप्टोवरून एक दहा पंधरा मिनिटात you can actually send happiness to someone or send your love and warmth and appreciation to someone.
हम्म हा, okay. How can I forget this? I want you to try this. हे मला माहिती तू नाही ट्राय केले कारण रिलेटिव्हली नवीन आहे हे प्रोडक्ट आणि आमच्या घरात ऑलरेडी ऑब्सेस झालेत आम्ही तिघच्या तिघ ऑब्सेस झालो आहोत याने.
अच्छा, नाईस.
ठीक आहे, मग सहा गोष्टी ऍड झाल्या आणि I am still at four twenty one.
Okay,
Okay, so I am nailing the game basically. <laughs> चल करते, ऑर्डर प्लेस करते.
nice. ये आणि पाच दहा मिनिटात येतं यार, म्हणजे मला कळत नाही की कुठे लपलेले असतात, त्यांचं वेअरहाऊस कुठे असतं आणि दिसत तर नाही कुठे.
मग काय?
ओके, सो माझ्याकडे आलेलं आहे माझं पार्सल.
येस.
तर आता एसनी माझ्यासाठी काय काय पाठवलंय ते आपण बघूयात.
<laughs> ओके.
सो मी एक एक गोष्टी काढीन आणि ती कुठल्या कॅटेगरीसाठी तू ऑर्डर केली आहे ते तू मला सांगशील, ठीक आहे?
येस.
ओके, खूप काही आहे याच्यात.
ओके, हा, something I tried, I think you should try as well.
okay Okay, या कॅटेगरीत आहे.
मी ह्याचं घरी सब बनवला होता.
This is multigrain bread.
Yes, सब सबवेचा जो ब्रेड येतो ना, सब ब्रेड येतो, मल्टीग्रेन आहे.
अच्छा, नाईस. ओ
आणि जेव्हा अगदीच कंटाळा येतो, थोडंसं सॅलेडी वगैरे असं काहीतरी खाऊ शकतो, बट फक्त सॅलेडवर नाही जमू शकत, त्यासाठी हे एकदा मी ऑर्डर केलं होतं.
हां,
आणि दोन जणांचं होतं त्याच्यात पद्धतशीर म्हणजे.
बेस्ट थिंग. हो ना, म्हणजे व्यवस्थित होईल, म्हणजे मी दोन वेळा माझं डिनर करू शकते, I think so.
हो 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 आणि मी पण घरात नाही का असं ते आणि थोडंसं काहीतरी मागवलं आणि झालं असं.
हां, nice.
Something you should try, you I think you will like it. Yes.
Okay okay, what is next? मी असं डोकं नाही घालायला पाहिजे याच्यात.
हा, नॉस्टॅल्जिया. आपली केरळची ट्रिप तुला लोकी त्याच्यातनं आठवेल. कारण की हे ना, ऍक्च्युली तुला सांगते काय, मी हे मागवले केरळमध्ये आपण जे चिप्स घेतले होते आठवत आहे, आणि रिक्षामध्ये ते अख्खं पाकिट खाल्लं होतं आपण तिघांनी, संपवून टाकलं होतं ऑलमोस्ट पूर्ण.
ओ, मॉम्स चिप्स. हां, हो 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 हो.
तर ते तुला हिट होईल का? कारण की आपण म्हणालो होतो बघ, ते ते जे केळी वापरतात ती केळी, तो केळीचा प्रकारच वेगळा आहे, म्हणून ती बिलकुल चिकटत नाही दातात आणि टेस्ट वेगळी लागते.
हम्म हम्म, बरोबर. हो हो,
ती सेम केळी यात वापरली I guess. It is the closest closest to that.
nice. This can remind me of our Kerala trip for sure.
Yes. आणि तुला बनाना चिप्स आवडतात म्हणजे तेही मला माहिती आहे लहानपणापासून.
आवडतात मला, खूप आवडतात.
मग तो एक तुझा तुझ्या लेवलचा पण नॉस्टॅल्जिया हिट होईल आणि आपलं केरळच्या क्लोजेस्ट म्हणून, सो ती category.
Nice.
Yes.
Okay.
Something to drink.
<laughs> Oh, cranberry kombucha.
I have not tried that. पण कंबुचा पिलाय मी. मी कंबुचा पिलाय, पण एका लोकल कॅफेमध्ये पिला होता पुण्यात, आणि तो अ, मला आवडला, म्हणजे मला छान वाटलं असं.
हम्म.
It's a nice drink rather than every day जे काय आपण पितो.
मी ऍक्च्युली हे ट्राय करणार होते पण मी नाही केलं समहाव, कारण मला असं झालं की मिक्स्ड रिव्ह्यूज ऐकले होते मी लोकांचे की हा की कोणाला आवडलंय कोणाला नाही, तर मी केलं नव्हतं पण मला करायचं होतं.
कंबुचाचे. हम्म.
सो नाईस, मज्जा येते मला. <laughs>
हे तुला पास्ता आवडतो आणि you said you wanted something something की ते इंडियन नाहीये, सो मग त्यामुळे I thought की, आणि तू रामेन आणि हे सगळं मला वाटलं की बऱ्यापैकी ट्राय केले असतील, सो I thought की हे त्यातल्या त्यात नवीन असेल तुझ्यासाठी.
ओके. Pasta three cheese. हा, इंडियन नाही आहे हो. नाईस. हो, हे नाही ट्राय केलंय मी. Nice, this is cheesy cheesy pasta. अजून अजून दोन गोष्टी आहेत याच्यात.
अजून काय? हा, मी सहा घेतल्या ना कॅटेगरी. हा, हे आहे तुझं हेल्दी स्नॅक. आणि मला असं वाटतं, आणि the thing is Maharashtrian लोकांना शेंगदाण्यापासून लांब ठेवणं अशक्य आहे.
ओ येस, निंबू पुदिना पीनट्स.
म्हणजे
अगं म्हणजे काय सांगू तुला, माझे non Maharashtrian roommates are like की तू हे दाण्याचं कूट का करून ठेवलंय? म्हणलं का करून ठेवलंय म्हणजे
हे बघा, आम्ही भाजी केली कूट टाकतो, आम्ही पीनट बटर पण आम्ही पीनट बटर लागतं आम्हाला, आम्हाला खायला पण म्हणजे नाही का खारे शेंगदाणे लागतायत चौपाटीवर, आम्ही उपवासाच्या दिवशी उकडलेले शेंगदाणे खातो.
टाक.
बेसिकली शेंगदाणे म्हणजे आम्ही जगतो त्याच्यावर, त्याच्यामुळे.
हो, म्हणजे उपवासाला आपण साबुदाण्यात नाही का शेंगदाणे टाकतो कूट करून, तर ते त्यांच्यासाठी म्हणजे काहीतरी आउट ऑफ the world होतं.
बरोबर, हो हो, ते ऑड आहे, ऑड येते. हो हो.
मला असं झालं की प्लीज. But yes, thank you so much. माझं स्नॅकिंग म्हणजे मला लिटरली खरं सांगते, मला हेल्दी स्नॅकिंग म्हणजे खरंच thank you. Anyways,
<laughs> आणि ते थोडं चटपटीत आहे I guess, जे लिंबू पुदिना वगैरे ना जरा बरं, म्हणजे नॉर्मल सॉल्टेड जे आहेत ना ते खाल्ले ना आता भरपूर झालं.
हां, निंबू पुदिना.
मग I thought की जरा काहीतरी कुडुम कुडुम छान.
हां हो, बरोबर आहे. Okay, last thing I have is <gasps>
This ओ हा, हे ही कुठली कॅटेगरी आहे जे की मी खाल्लंय आणि I guess तू नसेल खाल्लं. ऍक्च्युली ना याचं लहानपणी आपण जिम जॅम खायचो ना, त्याचं थोडं एक स्टेप स्टेप अप व्हर्जन आहे. इतकं सुंदर आहे
अच्छा, I think मी हे तुझ्याच घरी खाल्लंय हे.
हे वालं. हे वालं नाही ग, म्हणजे तू नॉर्मल जिम जॅम खाल्ला असेल, हे जिम जॅम पॉप्स आहेत, पॉपअप्स, हे थोडं एक तू काढून पाहिलं तुला कळेल, थोडे डिफरंट आहेत आणि बेटर आहेत आधीचे जे जिम जॅम्स आहेत त्यापेक्षा.
नाही का? अच्छा.
आमच्या घरात सगळे ऑब्सेस्ड आहेत, म्हणजे येता जाता असं स्वीट काहीतरी क्रेविंग साठी दोन खाल्ले, पाणी पिलं, छान वाटतं असं, त्यामुळे.
<laughs> Oh nice, Jim Jam Pops. मी ऍक्च्युली माहितीये का, म्हणजे असं स्वतःला काय म्हणतात, असं वाला पॅम्परिंग करायचं विसरली आहे, म्हणजे नाहीच करत आहे, म्हणजे करतच नाही.
बरोबर, <laughs>
I think I am very being very hard on myself, so this is a chance to revive that.
right, होतं कधी कधी. Yes. <laughs> आवडलं का तुला?
ये खूप आवडलंय मला, खूप मज्जा आली आहे.
Yes, खूप मजा आली.
Thank you.
ऍक्च्युली हा व्हिडिओ शूट करताना पण खूप मजा आली. तुम्ही पण तुमचे लॉंग डिस्टन्स जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत एक दिवशी गुगल मीटवर जा आणि मस्त असं काहीतरी छान झेप्टो ऑर्डरचा मिस्ट्री बॉक्स करा. आणि लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप्स पण काही जण अनफॉर्च्युनेटली कधी कधी थोड्या वेळासाठी लॉंग डिस्टन्सवर असतात किंवा बऱ्याच काळासाठी असतात.
हो यार,
This is a good date kind of idea नाही का? So I think
actually म्हणजे मला हे जर आधीच माहिती असतं तर, पण ठीक आहे.
<laughs> Right, <laughs> yes.
<laughs>
I think की तुम्ही पण हा व्हिडिओ तितकाच एन्जॉय केला असेल जितका आम्ही केलाय आणि तुम्हाला अजून असे व्हिडिओज हवे असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा.
Yes,
For now I think let's wrap this episode. This is S signing off.
and this is G over and out.